आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा अंगणवाडी होणार डिजिटल अंगणवाडी. घरणिकी ग्रामपंचायत हद्दीतील चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपले छोटेसे योगदानही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे ठरणार आहे. देणगीसाठी गुगल पे क्रमांक 9518999107. चला, चिमुकल्यांची एक अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी एकत्र येऊया, अशी विनम्र विनंती चिमाईमळा घरणिकीच्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
खानापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी आहे. अनेक वर्षाची प्रतीक्षा अखेर संपली असून आता खानापूरमधील शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांनी रेणावी येथील सबस्टेशनच्या उद्घाटन प्रसंगी दिली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना शेतीसाठी रात्री उशिरा किंवा पहाटे जावे लागत होते. अपघाताचा धोका, साप विंचूची भीती, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक ताण या सगळ्या अडचणींना आता पूर्णविराम मिळणार आहे. आमदार बाबर यांनी सांगितले की खानापूर मतदारसंघातील शेतीसाठी साधारण 150 मेगावॅट विजेचे गरज असून ही संपूर्ण गरज सोलर ऊर्जेच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यापैकी 66 मेगावॅटचे काम पूर्ण झाले असून करगणी, लिंगिवरे, पुजारवाडी, माडगुळे, लेंगरे, गारडी, रेणावी, हातनूर आणि वायफळे या भागातील सबस्टेशनचे काम पूर्ण झाले आहे. या परिसरातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा सुरू झाला आहे. तर खानापूर, पारे, बोरगाव आणि मांजर्डे येथील 32 मेगावॅट क्षमतेचे सबस्टेशनचे काम प्रगतीपथावर असून ते येत्या काही महिन्यात पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. उर्वरित खरसुंडी, आळसंद, कार्वे, विटा, भाळवणी, झरे आणि नागेवाडी या भागांसाठी 47 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्पाची टेंडर प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. दिवसा वीज उपलब्ध झाल्यामुळे शेतीची कामे अधिक सुरक्षित, नियोजनबद्ध आणि कमी खर्चात येणार असून शेतकऱ्यांना जीवनमानात मोठा सकारात्मक बदल होणार आहे. खानापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे अनेक वर्षाचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.